लुक्कामसला गावचे उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या आत्महत्या प्रकरणाने महाराष्ट्र हादरून गेला आहे. लोककला केंद्रातील pooja gaikwad हिने बोलणं बंद केल्याने बर्गे यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचे आत्तापर्यंतच्या तपासात यावरून स्पष्ट होते. पण तपासात अजूनही काही गंभीर बाबी पोलिसांच्या निदर्शनास आल्या आहेत. यामुळे pooja gaikwad यांची मोठी अडचण होणार आहे. पूजाने पोलिसांना जबाब देताना गोविंद बर्गे यांच्याशी प्रेमसंबंध असल्याची कबुली दिली आहे. गोविंद बर्गे यांच्या भाच्याने तर माझा मामा दारू पीत नव्हता, मग गाडीत दारू आली कुठून? गाडीतील डिझेल का संपलं होतं? गाडीची बॅटरी का उतरली होती? गाडीत तीस ते पन्नास लाख रुपयांची रोकड होती, ती गेली कुठे? असे अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. त्या दृष्टीने देखील पोलीस तपास सुरू आहे. मात्र अजूनही एका गंभीर प्रश्नाचे उत्तर पोलिसांना मिळालेले नाही. काय आहे तो गंभीर प्रश्न आणि पोलीस तो कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतायत? पूजाने पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात आणखी काय धक्कादायक आरोप केले आहेत हे आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सोलापूरच्या माढा तालुक्यातील सासुरे गावात गोविंद बर्गे यांचा मृतदेह एका बंद कारमध्ये नऊ सप्टेंबर रोजी आढळून आला होता. त्यानंतर वैराग पोलिसांनी कुटुंबियांसमवेत ही गाडी उघडून पाहिली असता बर्गे यांच्या डोक्यातून गोळी आरपार गेल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी स्वतःहून गोळी मारून घेतली असा प्राथमिक अंदाज पोलिसांना आहे. मात्र या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. त्यात गोविंद यांनी ज्या बंदुकीचा वापर केला ती बंदूक अनधिकृत असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. आता ही बंदूक आली कुठून याचा शोध पोलीस घेत आहेत. त्यासाठी त्यांनी गोविंदची कॉल डिटेल्स तपासणं सुरू केलं आहे. घटनेच्या अगोदर गोविंद कोणाकोणाच्या संपर्कात होता, त्याला ही बंदूक कोणी दिली, बंदूक देण्यामागे कोणाचा काही उद्देश होता का, हे पोलीस शोधून काढतील. त्यानंतरच ही घटना कशी आणि का घडली याचा उलगडा होऊ शकेल. आत्तापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार गोविंद बर्गे यांनी pooja gaikwad हिच्या भावाला एक बुलेट आणि महागडे मोबाईल दिले होते.
दागिनेही दिल्याचं बोललं गेलंय. तर पूजाला बार्शी येथे एक प्लॉट देखील घेऊन दिला होता. या प्लॉटचे आठ लाख रुपये झाले. त्याचा व्यवहार गोविंद आणि पूजा यांच्यात झाल्याचं बोललं जाते. पोलीस त्या दृष्टीने देखील तपास करत आहेत. पूजाने गोविंदकडून दीड वर्षात किती रक्कम घेतली, गोविंदच्या आणि पूजाच्या बँक खात्याचे व्यवहार वैराग पोलिसांनी मागवले आहेत. त्यातून दोघांमधील आर्थिक व्यवहाराची माहिती देखील समोर येईल असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. दरम्यान गोविंदसोबत आपले संबंध होते, पण त्याच्या आत्महत्येमागे आपला काही संबंध नसल्याचं तिने चौकशी दरम्यान पोलिसांना सांगितलं आहे. दीड वर्षापूर्वीच तिची गोविंद बर्गेशी ओळख झाली होती. त्याने तिचा मोबाईल नंबर घेतला आणि दोघेही एकमेकांना रात्रंदिवस बोलू लागले. प्लॉटिंगचा व्यवसाय करणाऱ्या गोविंदकडे बक्कळ पैसा होता हे पूजाने हेरलं होतं. वाढलेल्या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. गोविंदचा तिच्यावर जीव जडला. तिच्यासाठी तो काहीही करायला तयार झाला.
घरच्यांच्या विरोधात जाऊन गोविंदसारखं काहीही करत होता. आता तिने गावच्या गेवराईचा बंगलाच मागितला होता, पण बंगला दिल्यावर बदनामी होईल म्हणून त्याने नकार दिला होता. गोविंद तिला दुसरा बंगला घेऊन द्यायला तयार होता, पण पूजाचा हट्ट त्याच बंगल्यासाठी होता अशी आत्तापर्यंत माहिती मिळतीये. दरम्यान गोविंदनं स्वतःला संपवलं त्यावेळी पूजा ही तुळजाई सांस्कृतिक कला केंद्रातच होती असं देखील तपासातून समोर आले. हे कला केंद्र पारगाव येथून पाच किलोमीटर अंतरावर आहे. पिंपळगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या या कला केंद्राला ग्रामपंचायतचा परवाना आहे असेही समोर आले. मात्र या कला केंद्राचा परवाना सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी रद्द करण्यात आल्याचं पत्र वाशीचे तहसीलदार प्रकाश मेहेत्रे यांनी दिलं होतं. वाशी ठाण्याच्या पोलिसांनी या कला केंद्राला अचानक भेट दिली असता त्या केंद्रात नियमांचं उल्लंघन होत असल्याचं अहवालात म्हटलं आहे. कला केंद्राच्या आवारात मद्य विकलं जात होतं, पारंपरिक वाद्याऐवजी डीजेवर नाच केला जात होता असं त्या अहवालात नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळं त्यांनी जून दोन हजार तेवीसमध्येच केंद्राचा परवाना रद्द केल्याचे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना कळवलं होतं.
गाडीत असलेल्या रोख रकमेबाबत बोलताना पोलीस निरीक्षक कुंदन गावडे म्हणाले, गाडी आम्ही नातेवाईकांच्या समोरच उघडली. त्यावेळी गोविंद यांच्या खिशात नऊशे रुपये मिळून आले होते. या घटनेनंतर pooja gaikwad हिची देखील बाजू आता समोर आली आहे. तिच्या म्हणण्यानुसार गोविंदाचे आणखी मुलींसोबत संबंध होते, त्यामुळेच मी त्यांच्यासोबतचे संबंध तोडले होते. पूजाच्या या जबाबात नंतर पोलिसांनी चार जणांची चौकशी केल्याची माहिती मिळतीये. त्यांच्या चौकशीमुळे या प्रकरणाला अजून वेगळं वळण मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पूजा पोलिसांना म्हणाली, आपला या प्रकरणात काहीच संबंध नाही. मी गोविंदाला चुकीच्या मार्गावरून दूर नेण्याचा प्रयत्न केला. गोविंद घरच्यांसोबतही विचित्र वागत होता. तोच मला गेल्या काही दिवसांपासून त्रास देत होता, म्हणूनच मी त्याच्यासोबतचे सर्व संबंध संपवून टाकले होते, असेही तिने आपल्या बचावात म्हटले आहे. दरम्यान पूजा कोण हे शोधण्यासाठी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लोकांच्या उड्या पडल्यात. तिचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तिच्या फॉलोअर्सच्या संख्येतही वाढ झालेली पाहायला मिळतीये. दरम्यान गोविंद बर्वे यांना बंदूक कुणी पुरवली, त्या व्यक्तीचं नाव पुढे आलं तर अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे. शिवाय पूजाने दिलेल्या जबाबात दोघींच्या इतर मैत्रिणी कोण, तहसीलदारांनी परवाना रद्द केल्यानंतरही ते केंद्र सुरूच कसं काय होतं, यात दोषी कोण, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.